Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण होळी स्पेशल अशी मऊ लुसलुशीत ओटाने खाता येईल अशी आणि एकदम कडेपर्यंत सारण भरलेली आणि अशी काटोकाट छान अशी फुलणारी, टम्म फुलणारी, मस्त अशी ओटाने खाता येईल अशी पुरणपोळी कशी करायची ते पाहणार आहे. इथे मी पीठ भिजवण्याची वेगळी पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे ही पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम छान अशी होणार आहे. इथे मी तेल लावून ही पुरणपोळी बनवलेली आहे, अजिबात पीठ वापरलेलं नाही. तेल लावून अशी मऊ लुसलुशीत आणि छान अशी पुरणपोळी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम छान अशा आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम आपण पुरण बनवण्यासाठी डाळ शिजत घालणार आहे. त्यासाठी मी या कपने मी बघा इथे मी पाचशे ग्राम डाळ घेतलेली आहे, म्हणजे अर्धा किलो मी डाळ घेतलेली आहे. या कपने ती दोन ते सव्वा दोन कप भरते. आता यामध्ये पाणी घालणार आहे आपण. तर आता पाणी किती घालायचं, जर तुम्ही येळवणी काढणार नसाल किंवा कटाची आमटी बनवणार नसाल तर यामध्ये तुम्ही तीन कप या कपने पाणी घालू शकता. जर तुम्ही तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची असेल तर मी इथे बघा या कपने चार ते पाच कप पाणी घालते. इथे मी पाच कप पाणी घातलेलं आहे. आणि जर तुम्ही आमटी बनवणार नसाल तर तुम्ही तीनच कप पुरेसं आहे पाणी. पाच कप इथे पाणी घातलेलं आहे मी बघा. आणि इथे बघा त्यामध्ये इथे रंग छान येण्यासाठी आपण पाव चमचा हळद घालणार आहे. छान बघा इथे रंग येतो बघा पोळ्यांना आपल्या, त्यामुळे पाव चमचा हळद घालते. आणि त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालते. तुम्ही तूप तेल काही घालू शकता. मी इथे एक चमचा साजूक तूप घालते. आणि तूप घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला झाकण लावून मी छान असं सात सहा ते सात शिट्ट्या करून घेणार आहे मीडियम फ्लेमवर. सहा ते सात शिट्ट्यांमध्ये डाळ आपली छान अशी मऊसूत शिजते. तर डाळ मी शिजायला ठेवते. डाळ आपली शिजते तोवर आपण पीठ मळून घ्यायचं आहे. इथे बघा या कपने आता आपण पाचशे ग्राम डाळ घेतलेली आहे. त्यासाठी मी इथे तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि स्वच्छ चाळून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. मी गव्हाचं पीठ मी हे स्वच्छ चाळून घेतलेलं आहे बघा. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते.
आपण यामध्ये मैदा घालणार नाही, मी फक्त गव्हाचं पीठच वापरून पुरणपोळ्या बनवणार आहे. तुम्हाला जर यामध्ये मैदा घालायचा असेल तर दोन कप गव्हाचं पीठ आणि एक कप तुम्ही मैदा घालू शकता. प-, मी फक्त यामध्ये गव्हाचं पीठच इथे घेतलेलं आहे तीन कप. आता आपण यामध्ये हळद घालायची आहे पाव चमचा, पण मी हळद ज्या पा-, जी प-, जे पाणी आपण पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे त्याच पाण्यात मी हळद पाव चमचा हळद घालून मिक्स केलेले आहे. पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, ते मिक्स करून घ्यायचं आणि अशी पाण्यामध्ये हळद घालून घेतली की ती व्यवस्थित मिक्स होते पाण्यामध्ये आणि ती एकसारखी पिठाला लागली जाते. त्यामुळे पीठ मळताना असं पाण्यामध्येच आपण हळद घालून घ्यायचं आणि आपण पीठ मळून घ्यायचं आहे. छान असं घट्ट नाही पातळ नाही, असं मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. आता छान असं हे पीठ मळून आपलं झालेलं आहे बघा व्यवस्थित. आता हे आता पीठ आपण कसं भिजवायचं आणि आपण वेगळ्या पद्धतीने पीठ भिजवणार आहे, त्यामुळे याच्या पुरणपोळ्या छान अशा ओटाने खाता येईल अशा तयार होतात. एक असं कापड घ्यायचं, मी असं कापड घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे छान असं बांधून घ्यायचं आहे. कपड्यामध्ये असं छान असं पीठ बांधून घ्यायचं आहे आणि आपण हे पीठ पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. एक तांब्या पाण्यात आपण हे पीठ पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवणार आहे. हे जेवढं पीठ छान भिजेल तेवढी पुरणपोळी छान होणार, मऊ लुसलुशीत ओटाने खाईल खाता येईल अशी. आता मी कपड्यामध्ये बांधून घेतलेलं आहे आणि त्यावरून असं पाणी सोडते. एक तांब्याभर मी पाणी घालून घेते आणि त्यामध्ये आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. जेवढं पीठ छान भिजेल तेवढी पुरणपोळी छान होणार आहे. असं छान असं भिजत ठेवायचं आहे. आता याला आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपण बघा छान असं हे पंधरा ते वीस मिनटं छान असं भिजतंय. तोवर आपण बघा इकडे आपली डाळ पण छान अशी शिजलेली आहे. आता पुरण बनवून घेणार आहे. इथे बघा सहा ते सात शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर पण थंड झालेला आहे. बघा इथे तुम्ही बघू शकताय आपली डाळ छान अशी शिजलेली आहे. बघा इथे मऊ लुसलुशीत अशी डाळ आपली मऊसूत शिजलेली आहे. बघा तुम्ही बघू शकताय, आपण चेक करूया, सहा ते सात शिट्ट्यांमध्ये डाळ छान अशी शिजली जाते. आणि खाली बघा आपल्याला छान असं येळवणी पण काढता येते, पाणी पण खाली आहे त्याच्या, ते आप-, त्याचा आपण येळवणी बाजूला काढणार आहे. आता ही डाळ छान शिजलेली आहे, आपण पुरणाच्या चाळणीत काढून घेऊया. आणि ही मी चाळणीत काढून घेतलेली आहे आणि आपल्याला अशीच तीन ते चार मिनटं आपल्याला तीन ते चार मिनटं असंच ठेवायचं आहे. यातलं जे पाणी असेल ते पूर्ण नितळतं आणि आपल्याला छान असं पुरण बनवणार आहे आपण याचं. इथे बघा छान असं यातलं पाणी नितळलेलं आहे, छान असं खाली बघू शकताय तुम्ही.
इथे मी तुम्हाला दाखवते बघा, पूर्ण छान असं पाणी नितळलेलं आहे. आता जे पाणी आपण याच्यातलं काढून घेतलेलं आहे येळवणी ते बाजूला काढून घेते बघा मी. आणि आता आपण डाळ वाटून घेणार आहे बघा. आपण याच्यामध्ये गूळ गूळ शिजवून नंतर आपण पुरण वाटतो, पण आत या आता मी बघा थोडीशी यातली डाळ काढून घेतलेली आहे आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी. तर आपण याच्यामध्ये गूळ शिजवून न घेता पहिला आपण असंच हे पुरण वाटून घेणार आहे. सुरुवातीलाच पटकन हे वाटलं जातं, गरम आहे तोवर डाळ आपलं पटकन तीन ते चार मिनिटात सगळी आपली डाळ वाटून होते बघा. पटपट मी ग्लासने छान अशी आणि सगळी डाळ आपली छान अशी तीन ते चार मिनिटात वाटून झालेली आहे बघा. आणि मस्त अशी आपली डाळ सगळी वाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता एक छान अशी डाळ शिजलेली आहे, त्यामुळे पटकन ही वाटली जाते. सगळी डाळ आपली वाटून झालेली आहे झटपट अशी. तुम्ही या पद्धतीने करून बघा. पहिला आपण वाटून घ्यायची सगळी डाळ आणि नंतर यामध्ये गूळ घालून शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा झटपट अशी डाळ वाटून झालेली आहे आणि आता आपण यामध्ये गूळ घालणार आहे बघा. तुम्ही बघू शकताय सगळी आपली डाळ छान अशी वाटून झालेली आहे. डाळ छान शिजल्यामुळे पटकन वाटून झाली. इथे बघू शकताय बघा तुम्ही, छान अशी आपले पुरण तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे बघा आता आपण इथे पाचशे ग्रॅम डाळ घेतली होती, त्यासाठी मी चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर अजून गोड हवं असेल तर तुम्ही पाचशे ग्रॅम डाळीला पाचशे ग्रॅम गूळ घेऊ शकता, पण मी इथे चारशे ग्रॅम गूळ घेतला आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे बघा. हे छान असं मी चारशे ग्रॅम गूळ घातलेला आहे. आता हे शिजवून घ्यायचं आहे. आपण छान असं सतत हलवत याला छान असं गूळ मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. ही पटपट होते बघा. थोडासा गूळ वितळलेला आहे बघा, इथे थोडा राहिलेला आहे आणि आपल्याला सतत हलवत हलवून हे छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही बघा. आणि झटपट असं एवढं आपल्याला डाळीला छान असं सात ते आठ मिनटं लागतात बघा पूर्ण छान असं हे पुरण तयार होण्यासाठी. आणि झटपट होते बघा, अजिबात वेळ लागत नाही बघा. इथे बघा सात ते आठ मिनिटानंतर पूर्ण गूळ छान असा वितळलेला आहे आणि छान असं घट्ट असं हे सारण तयार झालेलं आहे, आपलं पुरण तयार झालेलं आहे एकदम छान असं. तुम्ही बघू शकता मी चमचा ठेवला तरी पण हे छान असं तयार झालेलं आहे बघा. इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे छान असं.
सात ते आठ मिनिटात छान असं हे आणि हे झटपट होतं. तुम्ही या पद्धतीने करून बघा. पहिला डाळ वाटून घ्यायची, नंतर गूळ घालून छान असं हे शिजवून घ्यायचं. आता हे छान असं तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा बडीशेप आणि सुंठ थोडीशी अशी एकत्रच वाटून घेतलेली आहे, एक ते दीड चमचा हे मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. छान असं सुंठ आणि बडीशेपचे पूड घातलेले आहे. तुम्ही वेलची पूड किंवा जायफळ घालू शकता. हे छान असं तयार झालेलं आहे पुरण आपलं. हे बाजूला ठेवून देते. हे थोडंसं थंड होतंय तवर आपण इथे बघा आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. बघा मस्त असं झालेलं आहे. आता तुम्हाला हे वाटेल की हे आपलं पीठ जास्त पातळ होतं की काय, पण असं होत नाही. हे छान असं भिजलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला सुरुवातीला आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे, यातलं पाणी नितळून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडासा तेलाचा हात लावून आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. बघा पूर्ण पाणी असं नितळलं की हे जास्त असं पातळ होत नाही. बघा मी पाणी असं नितळून घेतलेलं आहे. आता मी काढून घेते आणि थोडं थोडंसं तीन ते चार चमचे आपल्याला तेल इथे घालून छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं आपलं पोळीसाठी पीठ तयार होतं. मी हाताला तेल लावलेलं आहे आणि छान असं मळून घेते मी. तुम्हाला बघूनच कळत असेल पीठ आपलं किती छान भिजलेलं आहे. जेवढं पीठ छान भिजेल तेवढे आपल्या पुरणपोळ्या छान अशा तयार होतात. बघा तुम्ही बघू शकताय. इथे बघा तीन ते चार चमचेच मी इथे तेल वापरलेलं आहे. छोटा आपला पोहे खायचा चमचा असतो तो, आणि छान असं तेल लावून मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ किती छान असं झालेलं आहे, मऊसूद एकदम पीठ आणि आपलं पुरण छान असं असेल तर आपली पुरणपोळी छानच होते. बघा पीठ आपलं तयार झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपलं पीठ पण तयार झालेलं आहे आणि पुरण पण आपलं थंड झालेलं आहे. मी तेल पण घेतलेलं आहे. मी पीठ लावणार नाही, तेल लावून या पुर पुरणपोळ्या बनवणार आहे. त्यासाठी थोडासा पिठाचा गोळा घेतलेला आहे बघा इथे छान असा, आणि छान असा पिठाचा गोळा घेतलेला आहे. आणि हे पीठ एवढं छान झालेलं आहे. तुम्ही एवढं याच्यामध्ये जेव याच्यामध्ये आपण कितीही पुरण भरलं तरी पण पुरणपोळी आपली फुटणार नाही, कणिक आपली छान असल्यामुळे. त्यामुळे आपण भरपूर पुरण भरून छान अशी पुरणपोळी बनवणार आहे. इथे बघू शकताय तुम्ही, मी पिठाचा गोळा घेतला आणि त्यापेक्षा जास्त पुरण घेतलेलं आहे. आता आपण छान असं हाताला तेल लावून याची वाटी तयार करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पुरण भरायचं आहे. वाटी छान अशी मी तयार करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे आणि पुरण आपल्याला आत ढकलत असं छान असं पीठ वर काढायचं आहे आणि छान असा उंडा बनवून घ्यायचा आहे. बघा इथे छान असं मी पुरण आत ढकलत इथे बघा छान असं उंडा बनवून घेतलेला आहे. आणि जे वर आलेले पीठ आहे ते त्यामध्येच असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे दाबून आपल्याला. आणि हे प्रेस करून घ्यायचं आहे पहिला सुरुवातीला आपल्याला, म्हणजे सगळीकडे आपलं सारण आहे ते पसरतं आणि सा छान अशी पुरणपोळी तयार होते बघा. आता इथे मी पोळपाटाला पण तेल लावते आणि आपल्या जे लाटणं आहे त्याला पण तेल लावून घ्यायचं आहे आणि पीठ घेतलेलं आहे त्याला पण तेल लावून घ्यायचं आहे. छान असं सगळीकडे तेल लावून घेतलं की पोळी आपली छान तयार होते आणि पटकन अशी बनली जाते बघा. लाटण्याला पण मी तेल लावून घेते बघा इथे. आणि हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी बनवायची आहे बघा. हलक्या तसा हाताने बनवायची म्हणजे मस्त अशी पुरणपोळी तयार होते. आणि जे साईडला तेल असतं ते आपल्याला आत पिठाला लावून घ्यायचं आहे बघा. आता मी थोडीशी लाटून घेतलेली आहे पुरणपोळी. आता पलटी करून थोडीशी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडला आणि नंतर लाटून घ्यायचे आहे. हे तेल लावून घेते दुसऱ्या साईडला आणि मी पोळी लाटून घेणार आहे. म्हणजे असं तेल लावून घेतलं की पोळी आपली लाटताना छान अशी लाटता येते आणि सरकते पटपट अशी. त्यामुळे तेल लावून घ्यायचं आणि अशी पटपट पुरणपोळी लाटून घ्यायची बघा. मी जे साईडला तेल येते ते आत असं लावते पोळीला आणि असं लाटून घेते बघा. झटकन अशी पोळी लाटता येते आपल्याला बघा. सगळीकडे एकसारखी अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे, एकदम पातळ अशी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता पुरणपोळी छान अशी भाजण्यासाठी मी तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा गरम झालेला आहे. मी तवामध्ये पोळी टाकून घेतलेली आहे. मस्त अशी पुरणपोळी आपली आपण टाकलेली आहे छान अशी. आता एक साईडने थोडीशी बुडबुड यायला लागली की आपण पुरणपोळी पलटी करून छान अशी भाजून घ्यायची आहे बघा. आता आपण तेल लावून लाटलेलं आहे त्यामुळे आपण वरून तेल लावणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लावू शकता, पण आपण लाटतानाच तेल लावलेलं होतं त्यामुळे मी इथे तेल लावणार नाही बघा. आणि पलटी करून आपण दोन्ही साईडने छान अशा पुरणपोळ्या खमंग अशा भाजून घेणार आहे बघा. मस्त अशी टम्म फुगते बघा, तुम्ही बघू शकताय छान अशा बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत बघा आपल्या पुरणपोळ्या. आणि पीठ आपलं छान भिजल्यामुळे पोळ्या पण आपल्या छान अशा मऊ लुसलुशीत होतात आणि छान होतात बघा मस्त अशा. दोन्ही साईडने आपल्याला पोळी छान अशी भाजून घ्यायची आहे बघा. पुरणपोळी भाजून झालेली आहे, मी काढून घेते. आणि दुसरी पण मी बघा त्याच पद्धतीने बनवून छान अशी तव्यावर घालून घेतलेली आहे. ती पण मी सगळीकडे छान अशी भाजून घेणार आहे. आता एक साईडने छान अशी भाजलेली आहे, दुसऱ्या साईडने मी पलटी करून भाजून घेते बघा. दुसरी पण पुरणपोळी आपली छान अशी फुलते बघा, तुम्हाला मी दाखवते. तुम्ही या पद्धतीने छान असं पीठ भिजवून घ्या, म्हणजे पुरणपोळ्या छानच होतात बघा मस्त अशा. दुसरी पण पुरणपोळी तुम्ही बघू शकताय छान अशी छान अशी फुगते बघा मस्त अशी. वरून आपण ह्याला अजिबात तेल लावलेलं नाही, लाटतानाच आपण ह्याला तेल लावलेलं आहे बघा. मस्त अशी आपली पुरणपोळी झालेली आहे, टम्म फुगते. दुसरी पण पुरणपोळी छान झालेली आहे बघा. आणि छान अशा दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने सगळ्या पुरणपोळ्या आपल्या झालेल्या आहेत बघा. याच पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेते. मस्त होतात, पटपट होत होतात बघा. आणि छान अशा सगळ्या पुरणपोळ्या आपल्या छान अशाच फुगतात बघा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. या होळीला तुम्ही या पद्धतीने पुरणपोळी नक्की बनवून बघा. एकदम मऊ लुसलुशीत आणि छान अशा होतात. मी काढून घेते बघा, तुम्ही बघू शकताय. इथे बघा पुरणपोळ्या आपल्या छान झालेल्या आहेत, दिसायला पण छान दिसत आहेत आणि छान झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक पुरणपोळी दाखवते बघा. एकदम मऊ लुसलुशीत आणि भरपूर अशी सारण भरलेली आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय किती छान अशा झालेल्या आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त मऊ लुसलुशीत आणि एकदम छान अशा झालेल्या आहेत. एकदम छान अशा मस्त होतात. तुम्ही या पद्धतीने करून बघा, छान झालेल्या आहेत. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.